का हो, हे गलत नाही का तुमचं? वरली चालून राहिले एवढं मोठे तुम्ही, एवढे मोठे धंदे चालून राहिले राव चांदणीमध्ये.
कशाला? नंबर दे, फोन व्हॉट्सअपवर टाक मला.
हा का हो, हे कोण आहेत?
हा, लावायला लाव मला. तो भाऊ आहे, तो नागरिक आहे गावातला. हा,
पा वरली धंदे ताकद ना,
ये जाऊन मडतोला मग माझ्यासोबत चाल गाडीवर.
काही फरक नाही पडत यायले. एक्का आला का, दुवा आला का, मेंढी आली का, सगळं सिंपल आहे इथं. हे पा लहान लहान, हे लहान लहान मुलं खेळत आहे इकडे क्रिकेट. पाण्याच्या बॉटलपासून सगळं अवेलेबल आहे टोटल. काय विजूभाऊचं काय आहे?
त्याला पोलीस काढणार मोठं स्टँडवर म्हटलं आहे की नाही?
हा हा.
खाऊ काका वरली चालून राहिले काय?
हा आहे ना धंदा.
हो.
हां किती नाही?
हां.
ते आपलं हे आहे ना, ते आता त्या मी आपले मिलनचं आलं ते.
हो, साडेनऊचा भाव आहे.
साडेनऊचा भाव आहे.
हा, साडेनऊ.
राव आपला नातू आला असता खेळायला तर कसं वाटलं असतं?
कल्याणला नौका आला.
हां, चांगलं नसतं वाटलं.
चांगलं नसतं वाटलं ना?
हो.
मग बाकीच्या गावातले लोक जे असतात ते तसे येतात का?
हो. नाही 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 नाही.
मग
तसं कशाचे नाही.
मग तुम्हाला ते काय काका गिका बोलत असतील की नाही?
अरे वा वा.
हा हा
मग तुम्हाला मानतात की नाही?
वा वा.
हा, वा वा.
मग कसं वाटते हे?
हां, ते काय ते चांगलं वाटतंय.
चांगलं वाटते?
मग
कोणाचा धंदा आहे हा?
हा धंदा आपल्या ते बोदळे आणि तिकडे ते लंगडा शर्मा बामण.
बामण. अजून
मग नाही कोणी.
बामणचा धंदा आहे.
हा बामणचा
हो काय काका, याच्यात कसं आपलं नाव खराब होते ना,
ते लंगडा. हा
हो हो.
का नाही होत?
नाही खराब होते, बरोबर.
हां हे चिल्लर चाललं दुनियात चालू आहे, कुठं चालू आहे सांगा?
जरा जुन्या जुन्याच चालू. नाही कुठे चालू नाही. शहापूर, गोरेगाव,
शहापूरला चालू आहे. कोणाचा आहे? शहापूरला कोणाचं चालू आहे?
हे इकडे ते.
भक्कम खेड्यापाड्यानं आहे म्हणून.
हा तर भक्कम आहे त्याचे, कोणी तिडके, कोणी सरदार, कोणी काय.
खेडेपाड्यात भक्कम आहे रे बाबा.
हो काय बर काका, हे गलत आहे. तर आपला नातू जर आला ना वरली लावायला, हे पाय एवढे मोठे पोट्टे खेळून राहिले इथे, क्रिकेट खेळून राहिले,
हां. हो हो.
हा मग घेतला बिचारा.
हा हा हा.
आपण पहिले कबड्डी खेळलो
तर आपण आपले दिवस तेच गेले ना.
आहे की नाही?
आज तुम्ही मजाक उठून राहिले पूर्ण, एवढा मोठा धंदा चालू आहे.
नाही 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 नाही, मजा नाही. हा.
हां वरली येऊन राहिली एवढी मोठी का नाही?
हा. हां.
हो.
कोणाचा बोलले तुम्ही इथून?
हं?
कोणाचा बोलले तुम्ही तो?
मी काल बोललो, या मासे बोलला.
हो.
ते मजूर रेकॉर्डिंग आलं ना.
हा मा ओळखीचा माणूस आहे आंबोरे
हो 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 हो. हं.
अंबोरे यायला ओळखता तुम्ही?
आणि सोनवणे.
अरे ते म्हातारा माणसाला काऊन लावतात की त्या माणसावर काहीच नाही होत म्हणून लावत असतात.
हां, असं आहे ते.
हा हा आणि बरोबर आहे का?
जो धंदा चालवत तो घरी बसेल आहे,
हा हा.
हो हो.
तुम्ही बसले इथे चिवट्यासारखे धंदे करत.
हं. हं. आता ते कसं चौकशी आहे मग, आता काय करा.
जाऊ द्या, एवढं मोठं मस्त पाण्याची बॉटल गिटल सगळं घेऊन बसले तुम्ही.